नाशिक शहरात वाढत्या मोटारसायकल चोरीच्या घटनांवर लगाम घालण्यासाठी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. रेकॉर्डवरील गुन्हेगाराला अटक करत मोटारसायकल चोरीचे दोन गुन्हे उघडकीस आणण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनला यश आलंय. नाशिक शहर व परिसरात मोटारसायकल चोरी रोखण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याचे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला दिलेले होते. दरम्यान पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांनी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की चोरीची मोपेड विक्रीसाठी मुंबई आग्रा महामार्गावरील एक्सप्रेस इन हॉटेल समोरील बंद पडलेल्या पांडव हॉटेलजवळ एक इसम येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकानं सापळा रचत कारवाई केली आहे आणि संशयिताला रंगेहात पकडलंय. चौकशीमध्ये त्याने आपलं नाव वैभव बंडू काळे, वय वर्ष सव्वीस, राहणार ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर असं सांगितलंय. तपासामध्ये त्याच्याकडून सुमारे एक लाख दहा हजार रुपये किमतीच्या दोन चोरीच्या मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. भद्रकाली आणि आडगाव पोलीस ठाण्यामध्ये अस दाखल असलेले मोटारसायकल चोरीचे दोन गुन्हे उघडकीस आले असून आरोपीला मुद्देमालासह पुढील कारवाईसाठी भद्रकाली पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, मुक्तार खान पठाण, गुलाब सोनार, शंकर काळे, पोलीस हवालदार सुनील अहिरे, प्रकाश महाजन, जितेंद्र वजिरे आदींच्या पथकानं ही कामगिरी यशस्वीरित्या पार पाडली आहे. NASHIK LOKSEVA NEWSसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.